सिंधुदुर्गमधील सावंतवाडी येथील रोणापाल जंगलात मिळालेल्या अमेरिकन महिलेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. त्यानंतर पोलिसांनी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात नेलं होतं. महिलेने पोलिसांना एका कागदावर आपल्या पतीने आपल्याला बांधून ठेवल्याचा आरोप तिने केला होता. पोलिसांनी या अनुषंगाने तपास सुरू केला. त्यानंतर तपासामध्ये महिलेने सांगितल्याप्रमाणे काहीही आढळून आलं नाही. या अमेरिकन महिलेचा तो बनावच असल्याची दाट शक्यता आता वाटू लागली. मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेत तिने स्वतःहून हा प्रकार करून घेत समाजासह पोलिसांनी आरोग्य यंत्रणेची झोपच उडवली. या महिलेने दिलेल्या आपल्या एकमेव जबाबात नवऱ्याने आपणास या जंगलात आणून बांधून ठेवल्याचं आणि आपणास उपाशी ठेवून आपला शारीरिक छळ केल्याचे स्पष्ट केले होते. या तिच्या प्राथमिक जबाबानुसार पोलिसांनी तिच्या नवऱ्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला. आठवडाभराच्या तपासात त्या महिलेने दिलेल्या माहितीनुसार तिने नवरा म्हणून ज्या व्यक्तीचे नाव दिले त्या नावाच्या व्यक्तीचे अस्तित्व कुठेच आढळून आले नाही. इतकंच नाही तर तिने तमिळनाडूच्या आपल्या निवासस्थानाचा जो परमनंट ऍड्रेस दिला होता त्या ऍड्रेसवर निवासस्थान नसून एक दुकान असल्याचे आढळून आले. वरील शक्यतेला पुष्टी देणारी सर्वात धक्कादायक बाब अशी की काही महिन्यांपूर्वी तिच्यावर गोव्यातील बांबोळी येथील इस्पितळात तसेच अन्य काही इस्पितळांमध्ये मानसिक उपचार झाल्याचे देखील उघडकीस आले. आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे सदर महिलेजवळील मोबाईल व टॅबवर आढळलेल्या माहितीनुसार त्या महिलेचा मुंबई आणि गोवा येथील आतापर्यंत जो वावर आढळून आला तिथे ती एकटीच आढळून आली आहे. त्यामुळे ती ज्या स्थितीत जंगलात आढळून आली आणि तिने जो जबाब दिला तो बनाव असल्याची शक्यता अधिक वाटत आहे. वरील सर्व शक्यता वाटत असल्या तरी सिंधुदुर्ग पोलिसांनी मात्र याबाबत ठोस असं काही स्पष्ट केलेलं नाही. या महिलेला आता अधिक उपचाराकरिता रत्नागिरी येथील शासकीय मनोरुग्णालयात उपचाराकरता पाठवण्यात आलं आहे.
Inability drinking water.
आई शपथ.
Drinking any food.
Water
Intravenous food.
Okay.
तोंडात नाही तर मग इंट्राव्हेनस मागते.
40 days without, you're without food for 40 days.
दिसतात ना तिचा चेहरा, हे बघा सगळं.
तिचे बघ ना काय Condition bad.
40 days, 40
दिन से खाना नहीं दिया.
Husband, husband
Husband tied
tied to
tie me, tie me.
Tree. Try tied to
हा sir.
नहीं, tied me.
Tree in the forest. Tree in the forest.
You will
Die.
Husband.
ऐसा.
Right name, name of husband.
Right husband name, right husband name.
Address.
I am a
Crime victim.
Crime victim.
Write name of husband.
Husband mobile number.
Husband name, mobile number.
Full address. Full address.
Which country?
Survive.
Lalita, write your address.
Full. Wait, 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 wait.
दाखवत असेल म्हणजे बघ ना.
Wait.
काय ते सुपाची म्हणजे हिशोब घाल ना.
फिमेल आहे.
Yes.
नवरा कुठला?
Your name and husband's name.
नवरा
Injection दिलेलं आहे लॉक करण्यासाठी.
ए बाळा, ते काढ गं, बीपी बीपी काढ आता. घेतलं ना लिहून?
हो.
बीपी काढ.
चला चला.